आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील अ मेसेज टू ई सी या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. आजपासून दररोज आपण एडिटोरियल पेजवर असणाऱ्या एकूण तीन आर्टिकलमधील अवघड शब्दांच्या अर्थांचे व्हिडिओ करणार आहोत. पहिला व्हिडिओ आपण युट्यूबवर टाकला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Message, M E double S A G E, message म्हणजे संदेश. ई सी, ई सीचा फुल फॉर्म इलेक्शन कमिशन असा होतो. ही एक निवडणूक संस्था आहे जी भारतात होणाऱ्या मोठमोठ्या निवडणुका, उदाहरणार्थ लोकसभा, विधानसभा यांच्या निवडणुका घेते. त्याला निवडणूक आयोग म्हणतात. Supreme, S U P R E M E, supreme म्हणजे सर्वोच्च. Interim, I N T E R I M, interim म्हणजे तात्पुरते किंवा तात्कालिक. Special, S P E C I A L, special म्हणजे विशेष. Intensive, I N T E N S I V E, intensive म्हणजे सखोल किंवा तीव्र. Revision, R E V I S I O N, revision म्हणजे पुनरावलोकन किंवा दुरुस्ती. Exercise, E X E R C I S E, exercise म्हणजे उपक्रम किंवा कार्यवाही. Significant, S I G N I F I C A N T, significant म्हणजे महत्त्वपूर्ण. Directive, D I R E C T I V E, directive म्हणजे आदेश किंवा निर्देश. Transparent, T R A N S P A R E N T, transparent म्हणजे पारदर्शक. Electoral roll, E L E C T O R A L, electoral, R O double L, roll, electoral roll म्हणजे मतदार यादी. Publish, P U B L I S H, publish म्हणजे प्रसिद्ध करणे. Detailed, D E T A I L E D, detailed म्हणजे सविस्तर. District wise, D I S T R I C T, district, W I S E, wise, district wise म्हणजे जिल्हा निहाय. Omitted, O M I double T E D, omitted म्हणजे वगळलेले. Draft, D R A F T, draft म्हणजे मसुदा. Published, P U B L I S H E D, published म्हणजे प्रकाशित केले. Specify, S P E C I F Y, specify म्हणजे स्पष्ट सांगणे. Precise, P R E C I S E, precise म्हणजे अचूक. Reason, R E A S O N, reason म्हणजे कारण. Deletion, D E L E T I O N, deletion म्हणजे वगळणे.
Migration, M I G R A T I O N, migration म्हणजे स्थलांतर. Duplication, D U P L I C A T I O N, duplication म्हणजे पुनरावृत्ती किंवा दुप्पट नोंद. Physically, P H Y S I C A double L Y, physically म्हणजे प्रत्यक्ष किंवा शारीरिक स्वरूपात. Available, A V A I L A B L E, available म्हणजे उपलब्ध. Local, L O C A L, local म्हणजे स्थानिक. Administrative, A D M I N I S T R A T I V E, administrative म्हणजे प्रशासकीय. Offices, O double F I C E S, offices म्हणजे कार्यालये. Searchable, S E A R C H A B L E, searchable म्हणजे शोधता येण्याजोगे. Mandated, M A N D A T E D, mandated म्हणजे बंधनकारक केलेले. Widely, W I D E L Y, widely म्हणजे मोठ्या प्रमाणावर. Publicised, P U B L I C I S E D, publicised म्हणजे जाहीर केले. Vernacular, V E R N A C U L A R, vernacular म्हणजे प्रादेशिक किंवा स्थानिक भाषा. Social, S O C I A L, social म्हणजे सामाजिक. Confusion, C O N F U S I O N, confusion म्हणजे गोंधळ. Apprehensions, A double P R E H E N S I O N S, apprehensions म्हणजे भीती किंवा शंका. Unleashed, U N L E A S H E D, unleashed म्हणजे सोडलेले किंवा निर्माण केलेले. Intervention, I N T E R V E N T I O N, intervention म्हणजे हस्तक्षेप. Reassuring, R E A double S U R I N G, reassuring म्हणजे दिलासा देणारे. Recognises, R E C O G N I S E S, recognises म्हणजे ओळखते किंवा मान्य करते. Complexity, C O M P L E X I T Y, complexity म्हणजे गुंतागुंत. Scale, S C A L E, scale म्हणजे प्रमाण किंवा व्याप्ती. Due, D U E, due म्हणजे कारणाने किंवा योग्य. Constricted, C O N S T R I C T E D, constricted म्हणजे संकुचित. Timelines, T I M E L I N E S, timelines म्हणजे कालमर्यादा. Poll bound, P O double L poll B O U N D bound, poll bound म्हणजे निवडणूक आधारित किंवा निवडणुकीकडे जाणारे.
Conduct, C O N D U C T, conduct म्हणजे वर्तन किंवा कार्यवाही. Being, B E I N G, being म्हणजे असणे किंवा अस्तित्व. Migrant, M I G R A N T, migrant म्हणजे स्थलांतरित. Wagers, W A G E R S, wagers म्हणजे मजूर किंवा रोजंदारी कामगार. Demand, D E M A N D, demand म्हणजे मागणी. Relatively, R E L A T I V E L Y, relatively म्हणजे तुलनेने. Difficult, D I double F I C U L T, difficult म्हणजे कठीण. Procure, P R O C U R E, procure म्हणजे मिळवणे किंवा प्राप्त करणे. Documents, D O C U M E N T S, documents म्हणजे कागदपत्रे. Feature, F E A T U R E, feature म्हणजे समाविष्ट होणे किंवा असणे. Onerous, O N E R O U S, onerous म्हणजे जड किंवा कष्टदायक. Series, S E R I E S, series म्हणजे मालिका. Shifting, S H I F T I N G, shifting म्हणजे हलवणे किंवा बदल करणे. Burden, B U R D E N, burden म्हणजे ओझे. Proof, P R double O F, proof म्हणजे पुरावा. Vulnerable, V U L N E R A B L E, vulnerable म्हणजे असुरक्षित. Morphed, M O R P H E D, morphed म्हणजे रूपांतरित झालेले. Citizenship, C I T I Z E N S H I P, citizenship म्हणजे नागरिकत्व. Sparked, S P A R K E D, sparked म्हणजे उद्भवलेले किंवा सुरू केलेले. Widespread, W I D E S P R E A D, widespread म्हणजे मोठ्या प्रमाणात. Fear, F E A R, fear म्हणजे भीती. Disenfranchisement, D I S E N F R A N C H I S E M E N T, disenfranchisement म्हणजे मतदान हक्क हिरावून घेणे. Refusal, R E F U S A L, refusal म्हणजे नकार. Accept, A double C E P T, accept म्हणजे स्वीकारणे. Suggestion, S U double G E S T I O N, suggestion म्हणजे सूचना. Consider, C O N S I D E R, consider म्हणजे विचार करणे. Challenge, C H A double L E N G E, challenge म्हणजे आव्हान. Insistence, I N S I S T E N C E, insistence म्हणजे आग्रहीपणा.
Transparency, T R A N S P A R E N C Y, transparency म्हणजे पारदर्शकता. Resistance, R E S I S T A N C E, resistance म्हणजे विरोध. Heartening, H E A R T E N I N G, heartening म्हणजे दिलासा देणारे. Stayed, S T A Y E D, stayed म्हणजे थांबवले किंवा थांबून राहिले. Stop, S T O double P E D, stopped म्हणजे थांबवले. Process, P R O C E double S, process म्हणजे प्रक्रिया. Recognising, R E C O G N I S I N G, recognising म्हणजे ओळखणे किंवा मान्यता देणे. Constitutional, C O N S T I T U T I O N A L, constitutional म्हणजे घटनात्मक. Mandate, M A N D A T E, mandate म्हणजे अधिकार किंवा जबाबदारी. Authority, A U T H O R I T Y, authority म्हणजे सत्ता किंवा अधिकार. Instituted, I N S T I T U T E D, instituted म्हणजे सुरू केलेले किंवा प्रस्थापित केलेले. Prima, P R I M A, prima म्हणजे प्रारंभीचे किंवा सुरुवातीचे. Facie, F A C I E, facie म्हणजे दिसायला किंवा वरवर. बरेच वेळेस प्रायमा फेसी हा शब्द एकत्र वापरला जातो. Traceable, T R A C E A B L E, traceable म्हणजे शोधता येण्याजोगे. Interdict, I N T E R D I C T, interdict म्हणजे रोखणे किंवा प्रतिबंध करणे. Manner, M A double N E R, manner म्हणजे पद्धत. Reasonable, R E A S O N A B L E, reasonable म्हणजे योग्य किंवा वाजवी. Give, G I V E, give म्हणजे देणे. Certain, C E R T A I N, certain म्हणजे निश्चित. Comfort, C O M F O R T, comfort म्हणजे दिलासा किंवा आराम. Citizens, C I T I Z E N S, citizens म्हणजे नागरिक. Strain, S T R A I N, strain म्हणजे ताण किंवा ओझे. Eligible, E L I G I B L E, eligible म्हणजे पात्र. Constitution, C O N S T I T U T I O N, constitution म्हणजे संविधान. Gives, G I V E S, gives म्हणजे देते. Superintendence, S U P E R I N T E N D E N C E, superintendence म्हणजे देखरेख.
Direction, D I R E C T I O N, direction म्हणजे दिशा किंवा आदेश. Control, C O N T R O L, control म्हणजे नियंत्रण. However, H O W E V E R, however म्हणजे तथापि किंवा परंतु. Can not, C A double N O T, can not म्हणजे करू शकत नाही. Hide, H I D E, hide म्हणजे लपवणे. Behind, B E H I N D, behind म्हणजे मागे. Powers, P O W E R S, powers म्हणजे सत्ता किंवा अधिकार. View, V I E W, view म्हणजे दृष्टिकोन किंवा दृष्टी. Inconvenience, I N C O N V E N I E N C E, inconvenience म्हणजे गैरसोय. Template, T E M P L A T E, template म्हणजे आराखडा किंवा नमुना. Across, A C R O double S, across म्हणजे सर्वत्र. Draws, D R A W S, draws म्हणजे आखणे किंवा रेखाटणे. Red lines, R E D red, L I N E S lines, red lines म्हणजे मर्यादा किंवा सीमारेषा. धन्यवाद.